नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Makar Sankranti 2025, Suryadev मकर राशीत भ्रमण करतो तेव्हा makar sankranti लागते. ही makar sankranti यावर्षी 14 जानेवारी 2025 या दिवशी आहे. मकर संक्रांतीच्या वेळेस भरपूर घटना घडतात, भरपूर गोष्टी समोर असतात. त्या म्हणजे संक्रांती यावर्षी कशावर बसलेली आहे, संक्रांती कोणत्या दिशेला जात आहे, कोणत्या दिशेकडून येत आहे, कोणत्या दिशेकडे बघत आहे, संक्रांतीने कोणते वस्त्र धारण केलेले आहे किंवा संक्रांती कोणता पदार्थ खात आहे, अशीच संपूर्ण माहिती, या प्रश्नांची संपूर्ण उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर शेअर नक्की करा, लाईक अवश्य करा. मित्रांनो, संक्रांती कशावर बसलेली आहे? तर यावर्षी संक्रांती ही वाघावर बसलेली आहे. संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे. संक्रांती कोणत्या दिशेला जात आहे? तर संक्रांती ही पूर्वेकडून येत आहे आणि पश्चिमेकडे जात आहे आणि ती वायव्य दिशेकडे बघत आहे. कोणते वस्त्र संक्रांतीने घातलेले आहे? तर संक्रांतीने पिवळे रंगाचे वस्त्र धारण केलेले आहे, परिधान केलेले आहे. संक्रांती कोणता पदार्थ खात येत आहे? तर संक्रांती ही पायस भक्षण करत येत आहे. आता संक्रांती ही वयाने कुमारिका आहे. तिच्या हातात गदा आहे. तिने केशरी रंगाचा टिळा आपल्या कपाळी लावलेला आहे आणि ती बसलेल्या अवस्थेत वाघावरून येत आहे. तिने मोती हे रत्न परिधान केलेले आहे. ही संपूर्ण माहिती मकर संक्रांतीबद्दल आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळे वस्त्र धारण करू नये, कारण ते अशुभ मानले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जप करावा, सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे, पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करावी, सूर्यदेवाचा मंत्र जप करावा, पूजापाठ करावी, स्तोत्र वाचन करावं, याने आपल्याला दीर्घायुष्य लाभते, आपली प्रगती होते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.